हॅलो, नमस्कार, राम राम. मी Patil Mastar आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत करत आहे. आपल्या यूट्यूब चॅनेलवर दररोज नवनवीन किस्से ऐकायला मिळत असतात. त्यातच आज आपण एक नवीन किस्सा घेऊन आलो आहे, Acharya Atre आणि Yashvantrao Chavan यांच्यामधला. 1960च्या आधी जेव्हा संयुक्त महाराष्ट्र चळवळ ऐन रंगात होती, तेव्हा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये श्रीपाद अमृत डांगे, प्रल्हाद केशव अत्रे, केशव सीताराम ठाकरे, केशवराव जेधे, अहिल्या रंगनेकर, अण्णाभाऊ साठे, अमर शेख यासारख्या लोकांचा सहभाग होता. Acharya Atre आपल्या लिखाणाने आणि फरड्या भाषणाने सरकारला जेरीस आणत होते. राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून Yashvantrao Chavan सुद्धा या गोष्टीला अपवाद नव्हते. संयुक्त महाराष्ट्राच्यासाठीचं आंदोलन 1 मे 1960ला सफल झालं आणि महाराष्ट्र गुजरातपासून वेगळा झाला आणि मुंबई ही त्याची राजधानी बनली. जेव्हा संयुक्त महाराष्ट्र मुंबईसह बनला, त्यावेळी त्याचा मुख्यमंत्री म्हणून मान मिळाला तो Yashvantrao Chavanांना. आता Acharya Atreंचं टार्गेट आत्तापर्यंत Yashvantrao Chavanच राहिले होते. त्यामुळे मुख्यमंत्री पद भेटलेलं होतं Yashvantrao Chavanांना, हे काय त्यांना रुचलं नाही. Acharya Atreंनी त्यांच्या वर्तमानपत्रामध्ये एकदम जहरी टीका करायला सुरुवात केली आणि मथळा लिहिला गेला वर्तमानपत्रात की Yashvantrao Chavanांच्या सारख्या निपुत्रिकाच्या हाती महाराष्ट्र सोपवला गेला. आता Yashvantrao Chavanांना वांझोटं म्हणणं किंवा त्यांना निपुत्रिक म्हणून हिणवणं हे प्रल्हाद केशव अत्रेंसारख्या मोठ्या व्यक्तीला शोभणारं नव्हतं. Yashvantrao Chavanांना जेव्हा Acharya Atre निपुत्रिक म्हणून हिणवायला लागले, तेव्हा ही बातमी Yashvantrao Chavanांपर्यंत पोचली. महाराष्ट्रामध्ये सुद्धा गदारोळ सुरू झाला. नम्र आणि हळव्या स्वभावाच्या Yashvantrao Chavanांना या गोष्टीचं दुःख झालं. त्यांनी त्याचा राग कुठल्याही पोलिसी कारवायाद्वारे न काढता त्यांनी डायरेक्ट प्रल्हाद केशव अत्रेंना फोन लावला. फोन करून म्हणाले की अत्रे साहेब, मी काही निपुत्रिक नाही. 1942ला माझी बायको गरोदर होती, मला बाळ होणार होतं. त्याच वर्षी 1942ला गांधीजींनी छोडो भारतचा नारा दिला आणि मी सुद्धा क्रांतिसिंह नाना पाटलांच्या सोबत या आंदोलनामध्ये उडी घेतली. आम्ही प्रतिसरकारच्या माध्यमातून ब्रिटिश सरकारला जाब विचारण्याचा प्रयत्न केला. आता ब्रिटिशांना माझ्याविरुद्ध राग होताच, त्यामुळं ते घराची झाडाझडती घ्यायला आले होते.
तेव्हा माझी बायको वेणू ही घरी एकटीच होती आणि मी नसलेलं पाहून ब्रिटिश अधिकाऱ्यांना राग आला आणि त्यांनी माझ्या बायकोवर लाठीमार केला आणि एक लाठी माझ्या बायकोच्या पोटावर बसली आणि त्यातच तिचा गर्भ पडला. त्यापुढे ती कधीही गरोदर राहू शकली नाही. हा किस्सा जेव्हा यशवंतराव चव्हाणांनी आचार्य अत्रेंना सांगितला तेव्हा आचार्य अत्रेंना गलबलून आलं. आचार्य अत्रेंच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं आणि आचार्य अत्रेंनी यशवंतराव चव्हाणांची माफी मागितली. दुसऱ्या दिवशी आचार्य अत्रेंच्या वर्तमानपत्रात सुद्धा यशवंतराव चव्हाणांची माफी मागणारा आणि आपलं वक्तव्य मागं घेणारा अग्रलेख छापला गेला. महाराष्ट्राच्या राजकारणातला हा असा एक काळ होता ज्यावेळी आपली चूक झाली तरी ती कबूल करण्याची आणि त्याबद्दल माफी मागण्याची, सुसंस्कृतपणा जपण्याची परंपरा होती, ती आज लुप्त पावत आहे. आपल्याला हा किस्सा आवडला असेल आणि आणखी किस्से ऐकण्याची इच्छा असेल तर तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नवनवीन किस्से ऐकायला पुन्हा या. धन्यवाद.